मुक्त व्यासपीठच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.
रक्तरंजित संघर्ष प्रेमात माझ्या, रक्तरंजित संघर्ष प्रेमात माझा, लक्तरे भावनांची झाली. विरह सोसवेना कवितेला माझ्या, शब्दांची जखम कायम भळभळत राहिली. सगळ्यांना पाऊस आवडतो, पण प्रत्येकाचा पाऊस सारखा नसतो. तर भिजलो होतो ना आपण, भिजलो होतो ना आपण, तसा पाऊस तुझ्या दारी कधी येणारच नाही. भिजलो होतो ना आपण, तसा पाऊस तुझ्या दारी कधी येणारच नाही. रोज जरी आला पाऊस तिकडे, तरी पावसाच्या सरी त्या पद्धतीने तुला कधी स्पर्शणार नाहीत. धोधो वाहून गेला होता भावनांचा पूर त्या मुसळधार पावसाने. धोधो वाहून गेला होता भावनांचा पूर त्या मुसळधार पावसाने. कोरड्या राहतात रे भिंती, पण काळजातली ओल ती कधी सुकणार नाही. करशील प्रयत्न तू पावसात रमण्याचा, करशील प्रयत्न तू पावसात रमण्याचा, पण पावसाच्या सरींची ती चव तुझ्या ओठांवर कधीच रेंगाळणार नाही. शेवटचं इतकंच, माझ्या कवितांमध्ये मध्यांतर असतो. शेवटचं इतकंच, शेवटचं इतकंच की पावसाळा असूनही पाऊस सुका पडेल तुझ्या दारी. पावसाळा असूनही पाऊस सुका पडेल तुझ्या दारी. करशील विनवण्या वेड्यासारखा तू, पण तो पाऊस तुझ्या दारी कधी परतणारच नाही. धन्यवाद.